नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, न्यायदेवता शनि महाराज पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आपल्या स्वराशीत म्हणजेच कुंभ राशीत मार्गी होत आहेत. शनिदेवांच्या या चालबदलीमुळे बारा राशींवर त्याचे काय परिणाम होणार आहेत, कोणत्या राशींना त्रासदायक, कोणत्या राशींना शुभदायी आणि कोणत्या राशींना अशुभदायी फलित प्राप्त होणार आहेत हे आपण या व्हिडिओमधनं पाहणार आहोत. मित्रमैत्रिणींनो, शनिदेव तीस जून दोन हजार चोवीस पासून कुंभ राशीत वक्री झाले होते. आता एकशे एकोणचाळीस दिवसानंतर त्यांची ही चाल बदलणार आहे. शनि महाराज एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी कुंभ राशीतून मीन राशीत गोचर करणार आहेत. बावीस फेब्रुवारी दोन हजार अठ्ठावीस पर्यंत ते या राशीतच राहतील. मित्रमैत्रिणींनो, तेरा जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी नऊ वाजून छत्तीस मिनिटांनी शनिदेव मीन राशीत वक्री होणार आहेत. यानंतर एकशे अडोतीस दिवस ते वक्री राहिल्यानंतर अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी मार्गी होतील. चला पाहूया कोणत्या राशींना काय फलिते प्राप्त होणार आहेत ते. एक महत्त्वाची गोष्ट ती अशी म्हणजे तीस जून दोन हजार चोवीस पासून ज्या लोकांची कामे विलंब लावत होती, तीस जून दोन हजार चोवीस पासून जेव्हा शनि महाराज कुंभ राशीत वक्री झाले होते त्या दिवसापासून आतापर्यंत ज्यांची कामे रखडली आहेत, ज्यांना अजूनही न्याय मिळाला नाही, त्यांच्यासाठी शनिदेवाचे हे मार्गी होणे हे नक्कीच शुभदायी ठरणार आहेत. न्यायकारक, कर्माचे कारक शनिदेव आता त्यांना शुभ फलिते प्राप्त करून देणार आहेत. त्यांना आता नक्कीच न्याय मिळणार आहे. तेव्हा जाणून घेऊया बारा राशींवर त्याचा काय परिणाम होणार आहे. ओम शं शनैश्चराय नमः. मेष राशी, शनि महाराजांच्या मार्गी होण्याने आपल्याला संमिश्र फळे प्राप्त होणार आहेत. आतापर्यंत जी कामे पुढे ढकलली जात होती ती कामे किंवा ती परिस्थिती आता समोर पुढे उभी राहणार आहेत. शनि महाराजांची तिसरी दृष्टी आपल्या राशीवर पडत आहे. अकराव्या भावातच शनि महाराज आहेत. नोकरी करणाऱ्यांना नोकरीमध्ये थोड्याफार प्रमाणात त्रास सहन करावा लागेल. नोकरीमध्ये कटकटी भोगाव्या लागतील. यामुळे आपले कलिग आणि बॉस अर्थात वरिष्ठ लोकांशी आपण वागणूक नीट ठेवावी. त्यांना उद्धट बोलू नये, सावधानीपूर्वक राहावे. यावेळी तुमच्या इच्छा पूर्ण होतील अशी अपेक्षा ठेवू नये. आर्थिकदृष्ट्या मात्र शनि महाराज आपल्याला मदतच करतील. यावेळी जोडीदाराकडूनही अपेक्षा पूर्ण होतील असा विचार करू नये. व्यापारी वर्गासाठी हे गोचर प्रतिकूल ठरेल. त्यांना फार संघर्ष करावा लागेल. जे लोक शनि महाराजांसंबंधित व्यवसायात आहेत त्यांच्यासाठी हे गोचर शुभदायी ठरेल. जे वकील असतील त्यांच्यासाठी मात्र शनिदेवाचे हे मार्गी होणे शुभदायी ठरेल. उपाय, मेष राशीच्या लोकांनी शनिवारपासून रोज हनुमान चालीसा पठन करावे. हनुमान चालिसाचा पाठ करावा.
ॐ शं शनैश्चराय नमः.
वृषभ राशी. वृषभ राशीच्या जातकांना शनिदेवाचे मार्गी होणे हे बऱ्याच प्रमाणात शुभदायी ठरणार आहे. त्यांच्या कर्माप्रमाणे shanidev त्यांना फळ देतील. जसे कर्म तसे फळ. हा काळ कर्म करण्याचा आहे. आपले उद्देश पुढे ठेवून मगच तसे कर्म करा. त्यासाठी थोडी मेहनत घ्यावी लागेल. नोकरीमध्ये तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या सांभाळण्यास मिळतील. भविष्यात या गोष्टी तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरणार आहेत. विचार करूनच निर्णय घ्यावेत. कौटुंबिक जीवनातही जबाबदाऱ्या स्वीकाराव्या लागतील. घर आणि काम या दोन्ही ठिकाणी संतुलन राखणे आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला या काळात तारेवरची कसरत नक्कीच करावी लागेल. वृषभ राशीच्या जातकांना शनिदेवाचे हे मार्गी गोचर नक्कीच बऱ्याच प्रमाणात शुभदायी ठरेल. उपाय दिलेला नक्की करा. उपाय, वृषभ राशीच्या लोकांनी प्रत्येक शनिवारी शनि मंदिरात जावे. शनिदेवाला काळे तीळ किंवा तीळ तेल अर्पण करावे आणि शनि चालिसाचा पाठ करावा.
ॐ शं शनैश्चराय नमः.
मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांना शनिदेवाचे मार्गी होणे हे नक्कीच अनुकूल असणार आहे, कारण या काळात आपण उच्च शिक्षण, नवनवीन संधींचा गांभीर्याने विचार करून सफलतेकडे वाटचाल करणार आहात. शनि महाराजांचे भ्रमण आपल्यासाठी जिज्ञासुवृत्ती निर्माण करणारे ठरणार आहे. या काळात आपण प्रत्येक गोष्टीकडे नीट पाहूनच निर्णय घेऊन पुढे जाल. त्यामुळे चुका घडण्याची शक्यता फारच कमी आहे व सफलता प्राप्त होईल. पुढे जाण्याचा मार्ग सुखकर होईल. यावेळी आपण बुद्धिचातुर्याने योग्य कर्म करून लोकांना आकर्षित कराल. लोकांना तुमचे म्हणणे पटेल आणि सहजतेने कामे होतील. त्यामुळे शनिदेवाचे मार्गी होणे आपल्यासाठी शुभदायी ठरणार आहे, यात शंकाच नाही. तेव्हा कर्म करा, कर्माचे फळ शनिदेव देतीलच. तरीही सांगितलेला उपाय करा. उपाय, मिथुन राशीच्या लोकांनी शनिवारी काळ्या कुत्र्याला चपातीचा तुकडा खाण्यास द्यावा.
ॐ शं शनैश्चराय नमः.
कर्क राशी. कर्क राशीच्या जातकांना शनिदेवाची ढय्या अर्थात पनौती चालू आहे. यावेळी भाग्याची साथही कमी प्रमाणात दिसून येईल. नोकरी क्षेत्रात असणाऱ्यांनी यावेळी जास्त फळाची अपेक्षा करू नये. या काळात मेहनत करावी लागेल, तरीही यश मिळणे कठीणच आहे. व्यापारी वर्गाने या काळात जास्त गुंतवणूक करू नये. नफा मिळेल अशी अपेक्षा करू नये. उलटे यावेळी आर्थिक नुकसान भोगावे लागेल. कौटुंबिक सौख्य बिघडेल. काही समस्यांमुळे जोडीदाराशी वादविवाद होऊ शकतो.
ज्यामुळे वैवाहिक सौख्य बिघडेल. यामुळे जास्तीत जास्त या काळात मौन ठेवणे महत्त्वाचे ठरेल. आपल्या कामावर लक्ष केंद्रित करावे. यावेळी मानसिक स्थिती कमकुवत राहील, ज्यामुळे आरोग्य समस्याही निर्माण होतील. मित्रमैत्रिणींनो, शनिदेवाचे मार्गी गोचर आपल्यासाठी थोडे अशुभदायी ठरेल, तेव्हा सावधानपूर्वक राहा आणि नक्की उपाय करा. उपाय: कर्क राशीच्या लोकांनी शनिवारपासून रोज शनि अष्टकम म्हणावे आणि शनिदेवाचे दर्शन घ्यावे. जमल्यास शनिदेवाचे दान काळे तीळ शनिवारी आणि सोमवारी शिवपिंडीवर अर्पण करावे.
ॐ शं शनैश्चराय नमः.
सिंह राशी. शनिदेवाची सप्तम दृष्टी सिंह राशीच्या जातकांवर पडत आहे. नोकरी करणाऱ्या जातकांना कामाचा फार भार सहन करावा लागेल, ज्यामुळे थोडे वातावरण तणावपूर्वक राहील. या काळात आपल्या खर्चांवर नियंत्रण ठेवा. अनावश्यक अचानकपणे होणारा खर्च तुमचे टेन्शन वाढवू शकतो. याबरोबरच जोडीदाराशीही तुमचे संबंध बिघडतील. यावेळी इगो प्रॉब्लेम किंवा अहंकार भावनेमुळे वैवाहिक सौख्य बिघडेल. व्यापारी वर्गातील लोकांनी त्यांच्या बिझनेस पार्टनरवर जास्त अवलंबून राहू नये. त्यांना कोणतीही कामे थोपवू नयेत. मोठमोठ्या समस्यांचा नाहीतर सामना करावा लागेल. त्यांच्यामुळे तुमच्या कामात नुकसान होऊ शकते. त्यामुळे ही स्थिती सावधानपूर्वक हाताळावी. त्यामुळे शनिदेवाचे मार्गी होणे आपल्यासाठी अशुभदायी आहे, तेव्हा नक्की उपाय करा. उपाय: सिंह राशीच्या लोकांनी शनिवारपासून रोज shani mantra जपावा आणि काळे घोंगडे गरजू व्यक्तींना दान करावे. शनिदेवांच्या या मार्गी काळात आपण कोणत्याही शनिवारी शनिदेवाचे हे दान गरजू व्यक्तींना अर्पण करू शकता. शनिदेवांचा बीजमंत्र ओम शन शनैश्चराय नमः हा एकशे आठ वेळा जपावा आणि कामाला सुरुवात करावी.
ॐ शं शनैश्चराय नमः.
कन्या राशी. कन्या राशीच्या जातकांना शनिदेवाचे मार्गी होणे नक्कीच छप्पर फाडके लाभ करून देणार आहे. मात्र आरोग्याकडे त्यांनी लक्ष द्यावे. कन्या राशीच्या लोकांनी कामाबरोबर स्वतःसाठीही वेळ काढावा. स्वतःचा व्यक्तिगत विकास आणि कुटुंबातील लोकांना वेळ देणे हे या काळात महत्त्वाचे ठरेल. आपल्या कार्यक्षेत्रात नक्कीच नवनवीन योजनांचा अवलंब करून आपण पुढे जाल. तुमचे शत्रू आणि प्रतिस्पर्धी या काळात मागे राहतील, त्यांना तुम्ही धडा शिकवाल. या काळात विरोधक तुमचे काही बिघडू शकणार नाहीत. कन्या राशीच्या ज्या जातकांचे कोर्ट केसेस थांबले होते त्यांचे आता निकाल सकारात्मक असतील. त्याचा निकाल नक्कीच तुमच्या बाजूने लागेल. शनिदेव तुम्हाला न्याय मिळवून देतील.
वैवाहिक जीवनात जीवनशैलीमध्ये थोडेफार बदल करावे लागतील. वेळेचे भान ठेवणे महत्त्वाचे राहील. ही वेळ नक्की तुमच्यासाठी आहे. शनि महाराज आपल्याला संतान सौख्य, संतान योगही प्राप्त करून देणार आहेत. तेव्हा ही महत्त्वाची गोष्ट आहे, कारण शनिदेव पंचमेश आणि षष्ठेश होत आहेत. जे तीस जून दोन हजार चोवीस पासून आजारी असतील त्यांना आता योग्य ट्रीटमेंट मिळून त्यांना त्या त्रासातून आता मुक्ती मिळेल. सांगितलेला उपाय आपण नक्की करा. उपाय: कन्या राशीच्या लोकांनी शनिवारी फक्त एक वेळ जेवावे, वृद्ध लोकांची सेवा करावी आणि जमल्यास त्यांना काळे घोंगडे अर्पण करावे.
ॐ शं शनैश्चराय नमः.
तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांसाठी शनिदेवाचे हे मार्गी गोचर महत्त्वपूर्ण ठरणार आहे. यावेळी काम करण्याची एक ऊर्जा आपल्याला प्राप्त होईल. समजुतीने आपण कार्यक्षेत्रात मोठमोठे प्रश्न सोडवाल. यावेळी शनिदेवाचे गांभीर्य, विचारांमधील तल्लखता हे गुण आपल्याला शनिदेव प्राप्त करून देणार आहेत. त्याचा नक्की फायदा करून आपण पुढे जावे. यावेळी विचारांमुळे जीवनाला योग्य दिशा मिळेल. वैवाहिक जीवनासाठी हा काळ आपल्यासाठी चांगला आहे. विवाह इच्छुकांचे या काळात लग्न ठरतील, तेव्हा काळजी करू नका आणि सांगितलेला उपाय नक्की करा. शनिदेव आपल्याला या काळात भरभरून लाभप्राप्तीच देणार आहेत. उपाय: दर शनिवारी आपण कावळ्याला पहिला घास द्यावा आणि शनी स्तोत्र म्हणावे.
ॐ शं शनैश्चराय नमः.
वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांवर शनिदेवाची चतुर्थ दृष्टी असल्यामुळे शनिदेवाची ढय्या चालू आहे. या काळात तुमच्या केलेल्या कामाचे पूर्ण श्रेय फक्त तुम्हाला अजिबात मिळणार नाही. जवळच्या लोकांवर या काळात विसंबून राहू नका. विश्वासघात होण्याची शक्यता आहे. मदतीची अपेक्षा कोणाकडूनही करू नका. दुसऱ्यांवर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला ही म्हण आपल्याला या काळात खरी ठरताना दिसेल. तेव्हा तुम्हाला समजेल. या काळात विनाकारण लांब लांबच्या यात्रा करू नका. अनावश्यक खर्च होईल. लोखंड, पत्रा, इलेक्ट्रॉनिक वस्तू यांची काळजी घ्यावी, कारण यांवर अचानकपणे खर्च होईल. या वस्तू बिघडतील. जे लोक नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत आहेत त्यांनी थोडे थांबावे. वैयक्तिक जीवनात या काळात एक प्रकारची ॲडजस्टमेंट, तडजोड करावी लागेल. श्रद्धा आणि सबुरी ठेवणे हेच आपल्यासाठी या काळात महत्त्वाचे ठरताना दिसेल. त्याग भावना आणि बलिदान अर्थात त्याग या काळात हे लक्षात ठेवावे.
जोडीदाराशीही सर्व गोष्टी बोलू नका. काही गोष्टी वेळेनुसार स्वतःहून कळतील, ज्यामुळे वादविवाद घडतील. उपाय, वृश्चिक राशीच्या लोकांनी प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या वृक्षाला सायंकाळी जल अर्पण करावे व तिळाच्या तेलाचा एक दिवा लावावा आणि एक प्रदक्षिणा घालावी. प्रदक्षिणा घालताना शनिदेवाचा मंत्र ओम शन शनैश्चराय नमः कमीत कमी एकवीस वेळा जपावा.
ॐ शं शनैश्चराय नमः.
धनुराशी. धनुराशीच्या लोकांसाठी शनिदेवाचे मार्गी होणे हे परिवर्तन घडवून आणणारे असणार आहे. ज्यांचे संबंध आतापर्यंत बिघडले होते त्यांच्यासाठी हे संबंध पूर्ववत चांगले होतील. एकमेकांना समजून घेण्यासाठी तुम्ही प्रयत्न कराल. या काळात कर्म करावे लागतील, अर्थात प्रयत्न घडतील. नियमांचे उल्लंघन या काळात आपण करू शकत नाही. नियम पाळूनच आपण पुढे जाल. व्यापारी वर्गातील लोकांना सुरुवातीचा काळ गोंधळात टाकणारा जाईल, पण हळूहळू नंतर मार्ग मिळतील. या काळात यात्रायोग घडत आहे. तुमचा या काळात आत्मविश्वास वाढेल. नवीन लोकांशी ओळखी होतील. भविष्यात याचा नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे. पराक्रम चांगले होतील, ज्यामुळे भविष्यात यश मिळेल. त्यामुळे धनुराशीच्या लोकांना शनिदेवाचे मार्गी होणे अनुकूल स्थितीदायक असणार आहे. याचा नक्की फायदा करून घ्या आणि उपाय करा. उपाय, अपंग व्यक्तींना आपण काळे तीळ किंवा उडीद एक मूठ तरी अर्पण करावे, ज्यामुळे कौटुंबिक सौख्य प्राप्ती होईल.
ॐ शं शनैश्चराय नमः.
मकर राशी. मकर राशीच्या जातकांना शनिदेवाचे हे मार्गी गोचर छप्पर फाडके लाभ करून देणारे ठरणार आहे. शनिदेव लग्नेश आणि धनेश होत असल्यामुळे आर्थिक समस्या या काळात दूर होतील. त्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत राहील. ज्यांनी तुमच्याकडून उधार पैसे घेतले होते किंवा जे लोक तुम्हाला पैशाच्या बाबतीत त्रास देत होते ते आता तुम्हाला ते पैसे परत मिळतील. या काळात तुमचा व्यक्तिगत विकास होईल, आत्मविश्वास वाढेल. हा काळ आपल्यासाठी आनंददायी ठरणार आहे. खर्च करताना मात्र योग्य ठिकाणी करावा. मकर राशीच्या जातकांना या काळात कौटुंबिक सौख्य लाभेल. घरातील वातावरण चांगले राहील. घरातील लोकांचे आपण प्रश्न समजूतदारपणाने सोडवाल. उपाय, या काळात शनिवारपासून रोज शनि अष्टकम म्हणावे.
ॐ शं शनैश्चराय नमः.
kumbh rashi. मित्रमैत्रिणींनो, कुंभ राशीतच शनिदेव मार्गी होत आहेत. त्यामुळे शनिदेवाचे मार्गी होणे आपल्यासाठी शुभदायी ठरणार आहे. अर्थात छप्पर फाडके लाभ मिळवून देणारे ठरणार आहे. यावेळी तुम्हाला व्यक्तिगतरित्या मजबूत वाटेल. आत्मविश्वास बळकट होईल. तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये एक प्रकारची चकाकी जाणवेल. यावेळी तुमच्या कार्यक्षेत्रात परिवर्तनही घडेल.
जे लोक वकिली क्षेत्रात आहेत त्यांच्यासाठी यशदायी गोचर ठरणार आहे. प्रमोशनचे योग घडतील. नेतृत्व अधिकार योग नोकरी क्षेत्रात घडून येतील. वैवाहिक सौख्य दृष्टिकोनातून मात्र जोडीदाराच्या सर्वच अपेक्षा पूर्ण करण्यात आपण मागे राहाल, त्यामुळे वैवाहिक सौख्य बिघडू शकते. कुटुंबातील लोकांना वचन देऊ नका, कारण त्या वचनांची पूर्ती करण्यात आपण थोडे मागे राहू शकता. आणि लोकांकडूनही या काळात अपेक्षा ठेवू नका. आपल्या कार्यक्षेत्रावरच लक्ष केंद्रित करा. कर्माचे फळ नक्की शनिदेव आपल्याला देणारच आहेत आणि उपाय करत राहा. उपाय, शनिवारपासून रोज हनुमान चालिसाचे पठण करावे आणि शनिदेवाला तिळतेल अर्पण करावे.
ॐ शं शनैश्चराय नमः.
मीन राशी. मित्रमैत्रिणींनो, शनिदेवाच्या मार्गी होण्याने आपल्याला आतापर्यंत ज्या गोष्टींसाठी झगडावे लागले त्यात आता थोड्याफार प्रमाणात यश मिळेल. हा काळ आत्मचिंतन करायला लावणारा आहे. कार्यक्षेत्रात मात्र जास्त प्रमाणात काही परिवर्तन दिसणार नाही, जसे आहे तसेच राहील. यावेळी आध्यात्मिकतेची जोड दिसेल. जीवनामध्ये पेशन्सची जी कमी आहे या काळात ती भरली जाईल. उत्सुकतेला संतुलित करणारा काळ आला आहे. स्वतःच्या कामावरच लक्ष केंद्रित करा. शनिदेव कर्माचे कारक आहेत हे विसरू नये. जुनी जी कामे राहिली होती ती आता पूर्णत्वास जातील. जोडीदाराला समजून घेण्यासाठी प्रयत्न करावा लागेल, तरच वैवाहिक जीवनात समतोल राहील. त्यामुळे शनिदेवाचे हे गोचर आपल्यासाठी आधीपेक्षा नक्कीच शुभदायी ठरणार आहे. तेव्हा सांगितलेला उपाय नक्की करा. उपाय, शनिवारपासून रोज आपण शनिदेवाचा मंत्र जपावा, जो आहे
ॐ शं शनैश्चराय नमः.
एकशे आठ वेळा नक्की जपा आणि जमल्यास शनिदेवाचे दर्शन घ्या. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.